सगळ्यांना नमस्कार. भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रासपा, कवाडे गट, मनसे, महायुतीचा मेळावा उदगीर, जळकोट या मंचावर उपस्थित असले आपल्या राज्याचे क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे साहेब, माजी मंत्री आमदार संभाजीभैया पाटील निलंगेकरजी, आदरणीय आमदार रमेश आप्पा कराडजी, माजी आमदार गोविंदांना केंद्रेजी, माजी आमदार बबनराव खंदाडेजी, भगवानराव पाटील दादाजी, तसे अर्चनाताई पाटील चाकूरकरजी, राजेश्वर निडूरजी, बसवराज बागबंदेजी, अनिल कांबळेजी, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ मानेजी, राष्ट्रवादी सरचिटणीस व्यंकटराव बेंद्रेजी, लोकसभा निवडणूक प्रमुख राहुलभैया केंद्रेजी, रामचंद्र तिरुकीजी, जिल्हा सरचिटणीस भारत चामेशी, किसान मोर्चाचे विक्रम काका शिंदेजी, महिला मोर्चा अध्यक्ष उत्तरा कलबर्गेजी, शिवसेनेचे नेते गुलाबराव पवार पटवारीजी, युवा मोर्चाचे अध्यक्ष अमोल निडोदीजी, बाबू राठोडजी, सुधीर भोसलेजी, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बालाजी भोसलेजी, उदगीर तालुका अध्यक्ष शिवशंकर दुबेजी, जळकोट तालुका अध्यक्ष राजेंद्र केंद्रेजी, शहराचे अध्यक्ष मनोज मुदालेजी, संगमेश्वर सोपाजी, रामदास भेवडेजी, बालाजी गवारे साहेब, शहाजी पाटीलजी, प्राध्यापक पंडित सूर्यवंशीजी, उषाताई रोडगेजी, जाधव आप्पा, तसेच अमोल भैया बालरावजी, तसेच सय्यद जानमियाजी, शहराचे अध्यक्ष प्राध्यापक श्याम दावळेजी, शेख समीरजी, उदयसिंग ठाकूरजी, दिलीप मजगेजी, बाळासाहेब मारापल्लेजी, प्रकाश राठोडजी, उदय मंडुकरजी, शेख भैयाजी, अहमद पठाणजी, प्रशांत स्वामी साहेब, बालाजी देममुंडजी, अनिल मुदाळेजी, फौजिया पठाणजी, विठ्ठलराव चव्हाण, संग्राम फसोळेजी, ख्वाजा तांबोळी, शेख इम्तियाज, समोर बसले माझ्या सगळ्या माता भगिनी बंधून, एवढी मोठी लिस्ट होती, त्याबद्दल मी सॉरी. मला कारण नाव घेणं गरजेचं होतं या ठिकाणी, म्हणून सगळ्याची मी नावं घेतली या ठिकाणी. मला कुणाचे नाव चुकलं असेल तर त्याच्याबद्दल माफी असावी. आज आपण सगळेजण मोदी साहेबाला देशाचं प्रधानमंत्रीपद तिसऱ्यांदा देण्यासाठी आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमला आहात, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो या ठिकाणी. पूर्ण भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो या ठिकाणी. आदरणीय क्रीडा मंत्र्याचे आभार मानतो या ठिकाणी. आदरणीय डीपी सावकारचे आभार मानतो या ठिकाणी. बागबंदे साहेबांचे आभार मानतो. सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी उत्तराताईचे आभार मानतो या ठिकाणी. सगळ्यांचे आभार मानतो या ठिकाणी की आपण ह्या एवढा मोठा महामेळावा घेतला, त्याबद्दल तुमचे आभार. खरोखर म्हणजे देशाचे मुख्य पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी का बनले पाहिजे, हा मोठा सवाल आहे. कारण ज्याच्या हातात देश सुरक्षित आहे, असे नरेंद्रभाई मोदी साहेब, ज्याच्या देश त्याच्या हातामध्ये सुरक्षित आहे, ज्या देशाला त्या महासत्तेकडे घेऊन जाणं स्वप्न मोदी साहेबांचं आहे, ते साकार करण्यासाठी आपण इथे आज ठिकाणी जमलो आहोत. आज मला सांगायचं वाटतं, ह्या ठिकाणी मोदी साहेबांनी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले त्या ठिकाणी आणि पुढे या ऐतिहासिक निर्णय घेणार त्यांनी.
आज भारत आपला आत्मनिर्भर बनला पाहिजे. भारतामध्ये ह्या ठिकाणी सैन्याला जे लागेल ते सामान ह्याच ठिकाणी बनलं पाहिजे. इथला सायंटिस्ट इथंच झाला पाहिजे. जे फॉरेनला विद्यार्थी जातात ते इथंच फॉरेनचे विद्यार्थी जाणार न जाणारे जाणारे विद्यार्थी इथंच त्यांना काम मिळालं पाहिजे. ह्यासाठी सगळ्यांना आपल्याला नरेंद्रभाई मोदी साहेबाला आपल्याला मतदान करायचे आणि देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा निवडून आणायचे. मला तुमची सगळ्यांना मला तुमच्याकडून विनंती आहे, मी इथला खासदार नसून, इथला उमेदवार नसून, तुम्ही असं समजा की ह्या ठिकाणचे नरेंद्रभाई मोदी साहेबच ह्या ठिकाणचे उमेदवार आहात असं समजून आपण देशाच्या विकासासाठी आपण मतदान कराल एवढंच ह्या ठिकाणी विनंती करतो. कारण तुम्ही खूप वेळ बसला आहात. माझं शॉर्टकट मी भाषण घेतोय मुद्दाम, कारण इथं दोन आणि वक्ते मोठे बोलणार आहेत. आपण बोलले आता समाज भाई आणि बनसोडे साहेब आदरणीय मंत्री जे आहेत, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. सगळ्यांनी व्यवस्थित अगदी आपली ह्या ठिकाणी मांडणी केलेली आहे. त्यामुळं मी एवढंच या सगळ्यांना विनंती करतो की परत आपण देशाच्या पंतप्रधानांना मतदान करावं, कमळाला मतदान करावं एवढंच विनंती करतो आणि परत देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब व्हावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.